Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
17 ऑक्टोबरपासून दीपावलीला सुरुवात होत आहे. लोकराष्ट्र न्यूज टीमच्या वतीनं सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. दिनांक 17 ऑक्टोबर 2025 शुक्रवार वसुबारस. गाय आणि वासरांच्या अंगी असणारी उदारता, प्रसन्नता, शांतता आणि समृद्धी आपणास लाभो. दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी शनिवारी धनत्रयोदशी. धन्वंतरी आपणावर सदैव प्रसन्न असू देत. निरामय आरोग्यदायी जीवन आपणास लाभो. धनवर्षाव आपणाकडे अखंडित होवो. दिनांक 20 ऑक्टोबर 2025 सोमवार नरक चतुर्दशी. सत्याचा असत्यावर नेहमीच प्रभाव असावा. अन्यायाचा प्रतिकार करण्याचं बळ आपल्याला लाभो. आपल्याकडून नेहमी सत्कर्म घडो. आपणास स्वर्गसुख नित्य लाभो. दिनांक 21 ऑक्टोबर 2025 मंगळवार लक्ष्मीपूजन. लक्ष्मीचा सहवास आपल्या घरी नित्य राहावा. नेहमी चांगल्या मार्गानं आपणास लक्ष्मी प्राप्त होवो. लक्ष्मी पूजनाचं भाग्य आपल्याला नेहमीच लाभो. घरची लक्ष्मी प्रसन्न तर सारे घर प्रसन्न. दिनांक 22 ऑक्टोबर 2025 बुधवार पाडवा अर्थात बलिप्रतिपदा. पाडवा आगमनानं आपल्या आयुष्यात सदैव गोडवा यावा. सत्याचा असत्यावरचा विजय नेहमीच नव्यानं प्रेरणा देत राहो. थोरा मोठ्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत राहो. दिनांक 23 ऑक्टोबर 2025 गुरुवार भाऊबीज. जिव्हाळ्याचे संबंध दर दिवसागणिक उजळत राहू देत. भावा बहिणीची साथ आयुष्यभर अतूट राहू दे. ही दीपावली आपणास आणि आपल्या कुटुंबास आनंदाची आणि भरभराटीची जावो. सर्वांना दीपावलीच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.